नमस्कार. आज मी पालक आणि मुलांच्याबद्दल थोडंसं बोलते. मला स्वतःला ना खूप खेळायला आवडतं, मस्ती करायला आवडतं आणि माझ्या घरात कॅरम, पत बऱ्याच प्रकारचे पत्ते, बोर्ड गेम्स पण म्हणतो ना आपण, व्यवहार वगैरे असे खूप गेम्स आहेत. आणि मी संध्याकाळी माझ्या घरी मुलांना जमा करून खेळते. तर एकदा आम्हाला बाहेर जायचं होतं, तर मुलं संध्याकाळी आली. पावसाच्या वेळेला मुलांना बाहेर खेळायला मिळत नाही, तर मुलं माझ्याकडे येतात. तर मला बाहेर जायचं होतं, तर मी म्हटलं आम्हाला बाहेर जायचं आहे. तर त्यातल्या एका मुलाने सांगितलं, आम्हाला मग तुमच्या कॅरमच्या सोंगट्या द्या, एक एक्स वाय झेड करे कॅरम आहे, आम्ही त्याच्यावर खेळू, त्याच्याकडे सोंगट्या नाही आहेत. म्हटलं चालेल. आणि मी त्याला देताना समजावून सांगितलं की ह्या सोंगट्या चांगल्यातल्या आहेत, ह्या सोंगट्या जबाबदारीने माझ्या दुधाच्या पिशवीमध्ये घालून जायचं तुमचं खेळून झाल्यावर, आम्हाला येताना उशीर होणार आहे. आणि त्याने प्रॉमिस वगैरे केलं, हो मी तसं ठेवेन वगैरे. म्हटलं आणि नाही, मी त्याला आधीच देताना बजावलं होतं की मी नाही मिळाल्या सोंगट्या तर तुमच्याचकडून घेणार भरून, हे मी बजावलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी रात्री आम्ही आलो, उशीर झाला होता. मी विसरूनही गेले मी कॅरमच्या कॅरम सोंगट्या दिल्या होत्या वगैरे. आता झोपायच्या तयारीने जाताना एक मुल एकाने बेल मारली, तर एक मुलगा आला रे जो रेग्युलर माझ्याकडे खेळायला येणारा होता. त्याने मला सोंगट्या दिल्या आणि सांगितलं, आजी ह्या सोंगट्या ना जिन्यावर होत्या, पण ह्या मी तुमच्या आहेत मला ओळख ओळखलं मी, म्हणून मी तुम्हाला घेऊन आलं. मी येताना लिफ्टचा वापर केल्यामुळे माझं काय त्या जिन्यावर लक्ष गेलं नव्हतं. तर म्हणे मी क कचरेवाला घेऊ उद्या तुस आल्यावर तो गेल्या असतात ना कचरा, म्हणून टाकून दिलं असतं त्याने, म्हणून मी तुम्हाला तुमच्या सोंगट्या द्यायला आलो. तर मी घेऊन ठेवल्या. त्याला म्हटलं धन्यवाद वगैरे म्हटलं, घेऊन ठेवला. दुसऱ्या दिवशी मुलं आली खेळायला, तर मी म्हटलं माझ्या सोंगट्या काल दिल्याला आल्या नाही आहेत. तर मग जो तो आपला नकार नकार द्यायला लागला आणि जो ज्याने घेतलं होतं तो आला नव्हता तोपर्यंत. मी म्हटलं ज्याने माझ्याकडून घेतलं होतं त्याला घेऊन या, माझ्या सोंगट्या मिळाल्याशिवाय मी तुम्हाला पुन्हा घरात खेळायला घेणार नाही. मग ती झाली पाच सहा मुलं जमा झाली घराच्या समोर. मग जो तो आप एकमेकांकडे बोट दाखवायला लागला. ज्याने नेलं तो म्हणाला, मी तुला दिलं होतं ना, तुला सांगितलं होतं ना, आजीच्या दुधाच्या पिशवीत टाक, मला काम होतं म्हणून मी, असं जो तो एकमेकावर डावलायला लागला. दुसऱ्याकडे हात, दुसऱ्याकडे बोटं, दुसऱ्याकडे बोटं असं दाखवायला लागला. तर मी काय म्हटलं, बघा तुम्ही मला, मी तुम्हाला देताना सांगून दिलं होतं की मला सोंगट्या हव्या आहेत, तर माझ्या सोंगट्या तुम्ही आता कोणी पण करा, एकाने ने ज्याने नेलं त्याने आणून द्या किंवा सगळ्यांनी मिळून कॉन्ट्रीब्यूट करून आणा, पण मला माझ्या सोंगट्या आणून द्या, त्याशिवाय तुम्हाला मी घरात घेणार नाही किंवा खेळायला घेणार नाही. आणि हे बोलताना, मुलांशी बोलताना आपला आवाज वाढतो तसा माझा थोडासा आवाज वाढलाही असेल, पण माझ्या लक्षात नाही की ही गोष्ट <laughs> फोनाफोनी होऊन ते पॅरेंट्सच्या कानावर वगैरे जाईल म्हणून. आणि नंतर मग तितक्यात तो मुलगा आला ज्याने मला सोंगट्या दिल्या होत्या आणि तो पटकन म्हणाला, "ओ आजी, मी तर तुमच्या सोंगट्या तुम्हाला दिल्यात ना." तर मला इतका राग आला. <laughs> मी त्याला म्हटलं, "अरे तुला काही कळतं का रे? मी मी मुलांना जबाबदारी मिळावी म्हणून ही गोष्ट ओरडत होते की मला सोंगट्या मिळाला नाही म्हणून नाही." तर त्यालाही कळलं, आजी माझं माफ करा, मला ते लक्षात नाही आलं, मी बोललो मधीतच. मग मी मुलांना आतमध्ये गेलं, मुलं खेळायला लागली. खेळता खेळता खेळताना मग दोन दरवाजा वाजल्याचा आवाज आला. म्हटलं दरवाजा म्हणजे मुलं आपापसात दरवाजा उघडायचे, खेळ यायचे आणि मी आतमध्ये घरात माझ्या किचनमध्ये काम करत होते. तर एकदा दरवाजा बंद झाल्याचा आवाज नाही आला. दरवाजा उघडला गेला पण बंद नाही झाला. तर म्हटलं काय रे, दर कोण आलं आहे? तर एका मुलाचे पेरेंट्स आले होते, ज्या ज्याला मी जास्त ओरडले असावे असं असं त्यांना वाटत असावं. तर मी म्हटलं काय झालं? नाही काही नाही, काही नाही. म्हणजे ते विषय काढायलाही तयार नाहीत, बोलायलाही तयार नाहीत. तर मी म्हटलं हो, मी मीच बोलले त्यांना, म्हटलं मी तुमच्या मुलाला आज रागवले. तर बरं केलंही म्हणाले नाहीत. हो का, एवढंच म्हणाले. म्हटलं अहो तुम्ही विचारा तरी, मूल तुमचं आहे, मी का रागवले आहे तरी विचारा. मग मी सांगितलं त्यांना की बघा असं असं कॅरम नेला होता, कॅरमच्या सोंगट्या नेल्या होत्या दुसऱ्याने, पण ह्याच्याकडे जबाबदारी दिली होती आणि ह्याने हे जिन्यात ठेवून गेला असं बाकीच्यांकडून कळतंय. तर म्हटलं मी फक्त जबाबदारी मुलांना कळावं, वस्तूंची जाण असावी ह्याच्यासाठी मी मुलांना समजावं म्हणून मी बोलत होते. तेव्हा त्या मुलाच्या आईने मला म्हटलं, आमच्या घरी पण कॅरम आहे, मी त्याला सांगते कोणा बाहेर खेळायला जाऊ नकोस, घरात बस आणि खेळ. हो, जस्ट विचार करा, तुम्ही कॅरम आणून दिलं पण त्या मुलाला कॅरमबरोबर खेळायला एक पार्टनर लागतो. तुम्ही बसू शकता का? तुम्ही खेळू शकता का? बरं, तुमच्या घरात मुलं आली दुसरी, त्याने आवाज केला तर तो तुमच्या तुम्हाला सहन होत नाही, तुमचं घर घाण व्हायला नको, ते मूल एकटं बसून कॅरम खेळू शकेल का? आणि मी जे सांगत होती छोट्याशा गोष्टीसाठी, जर तुमची एखादी वस्तू तुमच्या मुलांना दुसरं कोणतरी घरात घेऊन खेळायला देत आहे, स्वतःच्या वस्तू वापरायला देत आहे, तर त्याला शिस्त लावते, मी काय चूक करत होती का? मला नक्की ह्याचं उत्तर द्या.